मित्रांनो नमस्कार, मी अनिल महादेवराव शिवणकर, सहाय्यक शिक्षक. बीएलओच्या कामातून शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी स्वतःची सुटका कशी करून घ्यावी या संदर्भातला आजचा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी महत्वाचा आहे. बीएलओची ऑर्डर कोणाला येऊ शकते, कधीही येऊ शकते. निवडणुका अगदी तोंडावर आहे, म्हणून मित्र हा व्हिडिओ अतिशय काळजीपूर्वक ऐका आणि जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून या व्हिडिओचा त्यांनाही लाभ होईल. आणि Anil M. Shivankar या युट्यूब चॅनलला प्लीज प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्र हो, 23 ऑगस्ट 2024ला शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय निर्गमित झाला. शासन निर्णयाचं टायटल आहे शैक्षणिक व अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण. शैक्षणिक कामे म्हणजे ज्या कामाचा संबंध शिक्षणाशी आहे, शिक्षण विभागाशी आहे, अशी शिक्षण व शिक्षण विभागाशी संबंधित असलेली सर्व कामे म्हणजे शैक्षणिक कामे. परंतु ज्याचा संबंध शिक्षणाशी नाही, शिक्षण विभागाशी पण नाही, अशी कामे म्हणजे अशैक्षणिक कामे. आणि 23 ऑगस्ट 2024च्या या शासन निर्णयामध्ये परिशिष्ट अ मध्ये सर्व शैक्षणिक कामे दिलेली आहे, जी आपल्या सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना करायची आहे. आणि परिशिष्ट ब मध्ये जी कामे दिलेली आहे त्यांना म्हणायचं आहे अशैक्षणिक कामे. परिशिष्ट ब मध्ये अशैक्षणिक कामे दिलेली आहे, जी कामे आपल्याला यापुढे आता करायची नाही. आता मित्र हो, माझा जो मुद्दा आहे तो मुद्दा असा आहे की आपल्याला बीएलओचं काम करायचं आहे की नाही करायचं. अशैक्षणिक कामामध्ये मुद्दा क्रमांक 2 परिशिष्ट ब मधील, परिशिष्ट ब मध्ये काय दिलेली आहे, अशैक्षणिक कामे. आणि या परिशिष्ट ब मधील अशैक्षणिक कामामधील दुसऱ्या नंबरचे जे काम आहे ते काम असं आहे, काळजीपूर्वक ऐका. प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त चालणारी निवडणुकीची कामे म्हणजे अशैक्षणिक कामे. मी रिपीट करतो मित्र, पुन्हा लक्ष द्या. प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त चालणारी निवडणुकीची नियमित कामे म्हणजे अशैक्षणिक कामे आहेत. आता प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त, प्रत्यक्ष निवडणुकीचं काम म्हणजे कुठलं काम, जेव्हा आपण P1, P2, P3, presiding officer, जी पोलिंग पार्टीमध्ये आपली जी इलेक्शन ड्युटी लागते, इलेक्शन ड्युटी 2 दिवसासाठी, ती ड्युटी म्हणजे ते काम म्हणजे प्रत्यक्ष निवडणुकीचं काम. पोलिंग पार्टीचं काम म्हणजेच फक्त प्रत्यक्ष निवडणुकीचं काम.
या प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त असलेली चालणारी नियमित कामे म्हणजे बीएलओचं काम हे अशैक्षणिक कामे आहे असं परिशिष्ट ब मध्ये नमूद केलेलं आहे, असं मी म्हणत नाही. 23 ऑगस्ट 2024चा शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा शासन निर्णय, त्याच्यातील परिशिष्ट ब मध्ये स्पष्ट अशी तरतूद केलेली आहे अशैक्षणिक कामामध्ये या मुद्द्याची. तर मित्र, हा मुद्दा आपण समजून घेतला पाहिजे. प्रत्यक्ष निवडणुकीचं काम म्हणजे आपल्याला पोलिंग पार्टीचं दिलेलं काम आणि या कामाच्या व्यतिरिक्त, प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाच्या व्यतिरिक्त चालणारे इतर नियमित कामे ही अशैक्षणिक कामे आहे. म्हणजे ही अशैक्षणिक बीएलओचं काम हे अशैक्षणिक कामे आहे. आता याच GR मध्ये मुद्दा क्रमांक 7 मध्ये स्पष्ट तरतूद केलेली आहे. मुद्दा क्रमांक 7, परिशिष्ट ब मध्ये ज्या कामांचा उल्लेख केलेला आहे ती सर्व अशैक्षणिक कामे आता यापुढे शिक्षकांना देण्यात येऊ नये अशा प्रकारच्या सूचना त्या त्या विभागांना करण्यात याव्यात असं त्या GR मध्ये नमूद केलेलं आहे. म्हणजे परिशिष्ट ब मध्ये जितकी काही अशैक्षणिक कामे आहे, आणि माझा मुद्दा आहे बीएलओच्या कामाचा, जे प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाच्या व्यतिरिक्त नियमित चालणारं काम आहे, जे अशैक्षणिक कामे आहे, आणि या अशैक्षणिक कामांना आता परिशिष्ट ब मध्ये जी अशैक्षणिक कामे ती अशैक्षणिक कामे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्यातील देण्यात येऊ नये या संबंधित सूचना वेगवेगळ्या विभागांना निर्गमित करण्यात याव्यात अशी तरतूद या शालेय शिक्षण विभागाच्या शासन निर्णयामध्ये आहे. म्हणून मित्र हो, सूचना तर निर्गमित होतीलच, परंतु 23 ऑगस्ट 2024च्या या शासन निर्णयाचा संदर्भ घेत, आधार घेत आपण मुख्याध्यापक, मुख्याध्यापकामार्फत तहसीलदार किंवा मुख्याध्यापकामार्फत जिल्हाधिकारी यांना तात्काळ निवेदन द्या की अशा प्रकारे आता शालेय शिक्षण विभागाचा GR निर्गमित झालेला आहे आणि या शालेय शिक्षण विभागाच्या GR मध्ये प्रत्यक्ष निवडणुकीच्या कामाव्यतिरिक्त असलेली सर्व कामे ही अशैक्षणिक कामे आहे व ही अशैक्षणिक कामे राज्यातील शिक्षकांना देण्यात येऊ नये अशा प्रकारची तरतूद त्या 23 ऑगस्ट 2024च्या शासन निर्णयात झालेली आहे. अशा प्रकारचा अर्ज मुख्याध्यापकामार्फत तहसीलदार, मुख्याध्यापक मार्फत कलेक्टर यांना द्या व बीएलओच्या कामातून स्वतःची मुक्तता करून घ्या व दिलेल्या पत्राची रिसिव्ड कॉपी आपल्याकडे ठेवा. मित्र हो, व्हिडिओ जास्तीत जास्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पोहोचवा. मित्र हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.